नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी वरईच्या तांदळाचा गोड असा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहे. याला भगरबी असे म्हणतात. आता हे छानपैकी आपण 2-3 पाण्याने धुवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तूप घालूया. 3 चमच तूप घेतलेले आहेत, मोठे चमच. आता आपण त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये वरीचं तांदूळ मी धुवून घेतलेलं आहे ते घालूया. छानपैकी आपण तुपामध्ये भाजून घेऊया. लालसर होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. मस्त असं आपण तुपामध्ये छानपैकी भाजून घेऊया. असं भाजून घेतल्यावर तो फुलून येतोय छानपैकी. मस्तपैकी आपला आता भाजून तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. 2 वाटी गरम पाणी घालूया. गॅस कमी करून झाकण ठेवूया. आता यामध्ये आपण गूळ घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया.
छानपैकी परतून घेऊ आपण. मस्त असा आपला वरीचा शिरा तयार आहे. मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला उपवासासाठी वरीच्या तांदळाचा शिरा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.